युट्यूब फॅमिली, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हक मी आज काय केलेलं आहे बघू शकताय. मी लाडूचा गाठ घातलेला आहे. तर ही लाडू बनवायचे चाललेले आहेत माझे. हक इथं मी पुरी टाकलेली तेलात. तुम्ही असे कधी बनवता का कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर मी रेसिपी पूर्णपणे नाही टाकलेली, पण एवढं सांगू शकते की ह्या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण गव्हाचं पीठ कसं मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ मळायचं आहे. त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता मी पुऱ्या काढायला सुरुवात केलेली बघू शकताय. हो की पुऱ्या काढण्यात, पण माझ्या लक्षात आलं, म्हणलं चला आपण काय करावं. हो की अशा फुगतात आणि ह्या पुऱ्या जर जास्त तेलात तळल्या गेल्या तर खूप छान लागतात. एवढी टम पुरी होते ही. तर अशा पुऱ्या काढून लाडू कधी तुम्ही केले ते का कमेंटमध्ये नक्की सांगू शकताय. तुम्ही मोकळे खटखटीत होत आहेत. चला तर आता मी इकडं एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये बघा दीड तांब्या पाणी ठेवलेले आहे. आणि पाणी ठेवल्याचं कारण काय आहे तर मला ह्या पाण्यामध्ये लाडूची चाचणी आणि शंक आपली ह्याची आता आकड लागत आहे लाडूची चाचणी आणि आपली गुलाबजामची चाचणी घ्यायची आहे. तर मी आता पदार्थ काय काय केलेले आहेत ते बघू शकताय. आळूची पानं, बेसन पोळी केलेली आहे. तर ही आळूची पानं, बेसन पोळी आणि लाडू, चपाती आणि आमरस पण केलेला आहे. आमरस पण बघू शकता, म्हणजे आमरस पण केलेला आहे आणि ठेचा पण भाजून ठेवलेला आहे बघू शकता. ओके, ठेच्याला मिरची पण भाजलेली आहे. भरपूर पदार्थ आज केलेले आहेत आणि मला आज वाजलेले आता साडे दहा. चला तर आता मी एवढंच निम्म्यातनंच व्हिडिओ बनवत आहे. तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि कुठपर्यंत व्हिडिओ पवाच पवाचला ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या किचनवर खूप राडा झालेला आहे बघा. तर टाईम पण खूप झाला आहे, कामाला पण जायचं असतं आणि ही बनवायला राडा मी घातलेला आहे. तर चला आता मी इथंच थांबत आहे आणि लाडू बनवतानाच तुम्हाला दाखवते डायरेक्ट.